नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महसूल सप्ताहानिमित्त औराद व हत्तूर येथे विविध दाखल्यांचे वाटप. महाराष्ट्र शासनामार्फत एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येत असलेल्या महसूल सप्ताहाचे औचित्य साधून दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी औराद मंडळातील मौजे औराद येथे आणि पाच ऑगस्ट रोजी मौजे हत्तूर येथे विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियान राबवण्यात आला. यावेळी सात बारा, आठ फेरफार, उत्पन्न दाखले आदी कागदपत्रांचे वाटप करण्यात आले. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांसाठी आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्सची डीबीटीसाठी नोंदणी करण्यात आली. या उपक्रमाचे आयोजन मान्य अप्पर तहसीलदार सुजित नरहरे मंद्रुप यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. कार्यक्रमास मंडल अधिकारी एम एस सरकाजी, तलाठी रमेश बबलादी औराद, पी डी कांबळे संजवाड, अमोल कांबळे हत्तरसंग, सीमा चौरे हत्तूर, तसेच कोतवाल शेटप्पा शिवानंद कोळी, सिद्धराम अर्जुने, राजू सूर्यवंशी, अमोल घुगे यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामस्थांना आवश्यक कागदपत्रे एकाच ठिकाणी सहज उपलब्ध झाली. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेतल्याबद्दल आनंद व समाधान व्यक्त केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.